Vardhman college of pharmacy, Karanja Lad येथे बी फार्म सेकंड इयरला शिक्षण घेणारे विद्यार्थी हे तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय Amravati येथे आपल्या विविध मागण्या घेऊन उपोषणास बसले आहेत. त्यामध्ये Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे, चांदूर बाजारसह इतरही तालुक्यातील विद्यार्थ्यांचा समावेश आहे. हे विद्यार्थी गेल्या 3 ते 4 महिन्यापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. त्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक आर्थिक नुकसान, जसे नियमित थेरी प्रॅक्टिकल होत नाही, प्राध्यापक वृंद अपुरे आहे, महाविद्यालयात प्रॅक्टिकल्स लॅब अवेलेबल नाही. प्रामुख्याने म्हणजे की विद्यार्थी महाविद्यालयात पेपर देण्याकरिता गेले असता त्यांना फक्त शुल्काची कारण देत पेपरपासून वंचित ठेवण्यात आले. महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांकडून घेणारे शुल्क विलंब हे नियमाच्या बाहेर महाविद्यालय वसूल करीत आहे. या बाबींमुळे विद्यार्थ्यांवर खूप मोठा अन्याय महाविद्यालयाकडून होत आहे. प्रामुख्याने कॉलेजचे मॅनेजमेंट वर्षा राठोड व मनोज जैन हे विद्यार्थ्यांना नेहमी त्रास देत असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. सहसंचालक यांनी केलेल्या कारवाईनुसार संपूर्ण अहवाल हा महाविद्यालयाच्या विरुद्ध असून प्रामुख्याने त्यांनी अहवालात शिफारस केली आहे. कुठल्याही विद्यार्थ्यांना अट न लावता त्याचे त्वरित ॲडमिशन ट्रान्सफर दुसऱ्या संस्थेत बदल करून द्यावा व वर्धमान कॉलेज ऑफ फार्मसी या महाविद्यालयावर कठोर कारवाई करण्यात यावी व या महाविद्यालयाची मान्यता रद्द करावी अशी शिफारस सहसंचालक यांनी 5 ऑक्टोबर 2023 रोजी संचालक यांच्याकडे केली. परंतु एक महिन्याचा कालावधी पूर्ण झाला असून त्यावर कुठलीही कारवाई होताना निदर्शनास येत नाही व वरिष्ठांना विद्यार्थ्यांनी जाब विचारला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे त्यांच्याकडून मिळाली. संपूर्ण अहवाल हा महाविद्यालयाच्या विरुद्ध असून सुद्धा कारवाई का होत नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला आहे. विद्यार्थ्यांवर उपोषणाची वेळ का पडली? खरंच न्यायव्यवस्था विद्यार्थ्यांना न्याय देण्याचे काम करीत आहे का, असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. विद्यार्थ्यांना न्याय न मिळत नसल्या कारणाने नाईलाजाने आमरण उपोषण करण्याची विद्यार्थ्यांवर गरज पडली. आम्हा सर्वांना न्याय मिळावा अशी मागणी यावेळेस विद्यार्थ्यांनी केली आहे. यावेळी ओम मोरे, विजय कराडे, रोहित शेलोकार, पांडुरंग बराटे, काजल आडे, वेदिका दहिभाते, अंशदा पोरे, साक्षी जाधव, श्रुती गौतम, सानिका काळे, जान्हवी जोंधळकर, कल्याणी आरेकर, कृतिका जोगदंड यासह विद्यार्थ्यांसोबत पालकवर्ग सुद्धा उपोषणाला बसले आहेत.
नमस्कार, आम्ही Vardhman college of pharmacy Karanja Lad येथील सर्व बी फार्म सेकंड इयरचे विद्यार्थी असून आम्ही गेल्या 3 ते 4 महिन्यापासून आमच्या न्यायासाठी कोणत्याही ऑफिसमध्ये निव्वळ झटत आहेत. आज आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका आहे. शासन आणि प्रशासन हे गार झोपेत आहे. कारण की जर विद्यार्थ्यांना जर उपोषणाची वेळ येत असेल तर हे कोणामुळे येत आहे आणि का बरं येत आहे, हा सर्वात मोठा दैनंदिन प्रश्न आज आपल्यासमोर उपस्थित आहे. या प्रशासनाने आणि शासनाने इतका कचरा करून टाकला शिक्षणाचा की आज अभ्यासाच्या वयात आम्हा सर्व विद्यार्थ्यांना उपोषण आंदोलन हे करण्याची वेळ आली आहे. खरंच आपली इथची न्यायव्यवस्था आम्हा विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम करत आहे का, असा आमचा प्रश्न पडलेला आहे. आज आम्ही विद्यार्थी सर्व अभ्यास सोडून, आमचं शैक्षणिक नुकसान होऊन, घरदार सोडून आज आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे. काय याच्या मागे प्रशासन आणि शासनाच्या चुका आहेत? एवढा मोठा संपूर्ण अहवाल सहसंचालकाचा कॉलेजच्या विरुद्ध असून सुद्धा यावर कुठेच कारवाई होत नाही. का बरं? यांचे हात कोणी बांधले आहे, असा सुद्धा प्रश्न आमच्या समोर उपस्थित मांडलेला आहे. आणि आम्हाला न्यायाच्या प्रतीक्षेत संपूर्ण 3 ते 4 महिने झाले तरी आम्हाला कुठेच ॲडमिशन ट्रान्सफर झाले नाही. त्यानंतर कॉलेजवर कारवाई झाली नाही. का बरं हे लोक या प्रशासन आणि शासन या मॅनेजमेंटला दबून आहे, असा सुद्धा प्रश्न आम्हाला सुद्धा विद्यार्थ्यांना पडला आहे. तरी खरंच विद्यार्थ्यांना न्याय जर मिळवून द्यायचा असेल तर आपण काय प्रयत्न कराल, हा सुद्धा प्रश्न आमच्या समोर आहे. तरी आम्ही आपणास या व्हिडिओद्वारे विनंती करतो की आम्हा सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळून आमची ॲडमिशन दुसऱ्या कॉलेजला ट्रान्सफर करून या महाविद्यालयावर, वर्धमान कॉलेज ऑफ फार्मसी यावर कठोर कारवाई करून या कॉलेजची मान्यता रद्द करण्यात यावी. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.